ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, मी एक काल व्हिडिओ टाकला होता, तो असा होता की या घरचं अन्न खाऊ नका, तुम्हाला मुद्दाम त्रास होण्यासाठी हे लोक असे करतात, खाऊ घालतात. तर त्या व्हिडिओला खूप प्रतिसाद भेटला, खूप जणांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या, खूप जणांनी चांगलं आहे, छान आहे म्हटलं, आणि खूप जणांनी काही प्रश्न पण उपस्थित केले आहेत. ते प्रश्न, त्यातील एक प्रमुख प्रश्न असा आहे की म्हटले, तुम्ही म्हटलं की वर्षश्राद्ध, पुण्यतिथी अथवा 12वं 13वंचं खाऊ नये असं तुमचं महाराज म्हणणं आहे, म्हणजे नेमकं याच्या मागचं कारण काय असू शकतं? आता तर ते मी व्हिडिओमध्ये सांगितलंय, परंतु तुम्हाला स्पष्टीकरणच द्यायचं झालं तर अजून आपण विस्तारित पाहूया थोडं. काय असतं, तुम्हाला काल बोललो ना की अन्नावर बाह्य वातावरणाचा परिणाम होतो. जसं आपण वातावरण आनंदमय ठेवताल तसं अन्नावर त्याचा परिणाम चांगला होतो आणि ते अन्न भक्षण केल्यानंतर, ते आपण खाल्ल्यानंतर आपल्या शरीरावर त्याचा चांगला परिणाम होतो. जर वाईट वातावरण असेल, दुःखदायी वातावरण असेल तर आपण ते अन्न भक्षण केल्यानंतर आपल्यावर वाईट परिणाम होतो, दुःखदायी घटना घडू शकतात. त्याच्या मागचा असा उद्देश, ते थोडक्यात कसं ते सांगतो. आता समजा आपण एखाद्या 12वी 13वीसाठी जेवायला गेलो तिथे. आता एक तर तिथलं जे वातावरण असतं ना, ते नातलग वगैरे असतात ना, समजा त्या व्यक्तीचे नातलग असतात, कुणी भाऊ बहीण आई वडील कुणी काही जे असेल ते असेल, बायको असेल, मुलं असतील, तर ते काय असतं, तिथं दुःखाचं वातावरण असतं. आणि दुःखाचं वातावरण म्हणजे रडापडी ही चालू असते दुःखानं, म्हणजे त्यांना त्या घरातील व्यक्ती गेल्यामुळं फार दुःख झालेलं असतं, त्याच्यामुळं तिथलं जे वातावरण असतं ना ते खराब असतं. आणि ते वातावरणामध्ये जी अन्न संस्कार झाले असते, ते अन्न शिजवल्या जातं, अन्न बनवल्या जातं, ते अन्न खाल्ल्यानंतर आपल्याला त्रास होतो, म्हणजे त्या अन्नावर दुःखाचे संस्कार पडतात थोडक्यात.
ते वातावरण खराब असतं. <coughs> लक्षात येतं का तुमच्या? ज्यावेळेस जरी अन्न बनवणारे ती लोक असतात, पण तिथलं जे वातावरण असतं ते खराबच असतं ना, दूषित असतं, थोडक्यात दुःखदायक असतं. आणि विशेष म्हणजे त्यात काय होतं की त्यामध्ये जी गेलेली व्यक्ती आहे त्याच्या जर इच्छा अपुऱ्या असतील तर ते व्यक्तीचा आत्मा त्या वातावरणामध्ये फिरत असतो. शरीर नष्ट झालं, हाडं मासं जळून गेले असतील, अगर पुरल्या गेले असतील, तो विषय वेगळा आहे, परंतु त्याचा आत्मा हा तिथेच राहतो, त्याला मोक्ष भेटलेला नसतो. बऱ्याच जणांच्या इच्छा अपुऱ्या राहिलेल्या असतात, काही स्वप्न असतात, त्याची बायका मुलांमध्ये काही जीव अडकलेला असतो, नातलगामध्ये जीव अडकलेला असतो, त्याच्यामुळे त्याचा जो आत्मा आहे तो त्या भोवताली तिथेच वातावरणामध्ये राहत असतो. आणि त्या आत्मा तिथं राहत असल्यामुळे त्या अन्नावर सुद्धा त्याचं लक्ष असतं. आणि मग ते अन्न भक्षण केल्यानंतर आपल्याला त्याचा वाईट परिणाम भोगावा लागतो. आलं? तसंच आहे, ही झालं बारावे ते तसंच ते वर्षश्राद्धाचं सुद्धा असतं. ज्यावेळेस वर्षश्राद्ध केलं जातं त्यावेळेस लांबचे दूरचे जवळचे हे नातलग आलेले असतात. मग ती कुठले तरी खुसपट काढून ते असेच करीत होते, त्यांना हे आवडतच होतं, लागले बोंबलायला. मग काही ना काही काढून आठवणी काढून रडतात पडतात. मग तिथलं वातावरण दूषित होतं आणि दूषित वातावरण होत बी, आणि त्यात काय होतं, तो जो आत्मा आहे त्याला जर तृप्ती नसेल भेटले तर त्यावेळेस सुद्धा तो आत्मा तिथे भटकत असतो. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला त्याचा त्रास होतो. बऱ्याचशा लोकांना त्याचा त्रास होतो. म्हणून ते वर्षश्राद्ध, पुण्यतीथ अथवा बारावं तेरावं ह्या ज्या गोष्टी असतात त्याचं बऱ्याच जणांना अन्न बाधक ठरतं, म्हणून ते खायचं नसतं. आणि त्यातली त्यात जे समजा गुरुमंत्र घेतलेला जप तप करतात असे लोक त्यांनी तर अजिबात खाऊ नये, कारण त्यांना त्याचा त्रास होतो आणि जी साधना करतात ना ते साधना त्यांची सफल होत नाही. त्याच्यासाठी खायचं नसतं. आलं तुमच्या लक्षात? तर त्यामागचं हे कारण होतं. आता तुम्हाला कितपत पटतंय हे तुम्ही तुमचं ठरवायचं. आता वातावरणाचा परिणाम कसा होतो तुम्हाला काही उदाहरण देतो मी तुम्हाला. समजा जर सार्वजनिक ठिकाणी समजा कुठे सप्ताह असेल, कुठे धार्मिक कार्यक्रम असेल, तिथे काय होतं, स्वयंपाक बनवताना तिथं भजन कीर्तन नामस्मरण ह्या गोष्टी चालू असतात आणि ते चालू असताना त्या अन्नावर तसे संस्कार होतात. तिथलं जे वातावरण आहे ते आनंदमय असतं, आनंददायक असतं. त्याच्यामुळं त्या अन्नावर त्याचे संस्कार होतात आणि ते अन्न आपण खाल्ल्यानंतर आपल्याला बरं वाटतं. आणि बऱ्याच वेळेस आपल्याला ते अन्न जास्त प्रमाणात आपल्या घरच्या अन्नापेक्षा जास्त 4 घास तरी आपण आगाव खातो. खातोत का नाही? नक्कीच खातात.
ते वातावरणातला परिणाम आहे. आता त्याच्यापेक्षा आपल्या तिथं समजा काही पत्ते वगैरे पाळत बी नसतील, काही कसंही करत असतील, घरी स्वच्छता असेल, तुमचे मसाला भरपूर टाकत असाल, तेल सगळं भरपूर काहीही टाकत असतात, परंतु घरची चव आणि सार्वजनिक ठिकाणची चव ह्याच्यामध्ये खूप तफावत आहे. हे अनुभव तुम्ही सुद्धा घेतला असेल. आणि आपण बाहेर जेवण करताना सुद्धा जर आपण बाहेर वातावरणामध्ये जर जेवण केलं, शेतामध्ये कुठे केलं असेल, कुठे हवेच्या ठिकाणी केलं असेल, तर तिथे चार घास आपण आगाव खातो आणि आपल्याला बाधा होत नाही. कारण ते जे वातावरण आहे, सभोवतालचं निसर्गरम्य वातावरण असतं आणि त्या वातावरणाचा आपल्या मनावर, अन्नावर चांगला परिणाम होतो. म्हणून आपला चार घास आगाव जाऊन सुद्धा आपलं पोट बिघडत नाही, हे विशेष आहे. कारण मन प्रसन्न असलं तर आपल्याला आजार होत नाही, काही प्रॉब्लेम येत नाही, आहे का नाही? हे अनुभव घेतला असेल तुम्ही कदाचित बऱ्याच मंडळींनी. आता अजून दुसरं एक उदाहरण जरी झालं सार्वजनिक धार्मिक ठिकाणचं. आता समजा आपण बऱ्याच वेळेस भेळ, वडापाव वगैरे खातो बाहेर, आपल्याला खाऊ वाटतं. 5 स्टार हॉटेलमधलं जरी आपल्याला म्हणजे चांगलं वाटत नाही तितकं आपण रस्त्यावरलं जे वडापावचे गाडे असतील अथवा भेळचे गाडे असतील तिथं गर्दी जास्त असते. चलत चलत रस्त्याने खातात, कारण जी निसर्गातलं जे वातावरण आहे ते बाह्य वातावरण आहे, त्या अन्नावर, त्या भेळपुरीवर, त्या वडापावावर सुद्धा त्याचा चांगला विपरीत परिणाम व्हायच्या ऐवजी चांगला परिणाम होतो आणि आपल्याला चवदार लागतं. आता ते किती स्वच्छ करतात हा प्रश्न वेगळा आहे, परंतु आपल्याला चव लागते का नाही? आपल्याला खाण्याची इच्छा निर्माण होते का नाही? त्याच्यापेक्षा आपण घरी काही बनवलं तर ते आपल्याला जात नाही. हे वातावरणातला परिणाम असतो. म्हणून अन्नावर चांगला वातावरणाचा परिणाम झाला तर आपल्याला ते रुचकर होतं आणि पचायला सुद्धा चांगलं वाटतं आणि मन प्रसन्न राहतं. हे वातावरणातले परिणाम असतात अन्नावर. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो की घरी जरी तुम्ही करायला लागला अन्न तर तिथलं अन्न ही तुम्ही प्रसन्न मनाने आनंददायी करा. पूर्वी काय असायचं, घरामध्ये सुद्धा आता इथं गिरण्या वगैरे आपला झाल्या, पिठाच्या चक्क्या धडधड धडधड चालू असतं, कालवा कालवा. परंतु पूर्वी कसं असं जी जुन्या महिला होत्या ना, त्या अशा जात्यावर दळत होत्या आणि जात्यावर दळताना गपचूप दळत नव्हत्या त्या, गाणं म्हणत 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 म्हणत, तुम्हाला जर जाते माहीत असतील तर पूर्वीच्या काळी दगडाची जाते होते, त्या जात्यावर असं दळण दळल्या जायचं आणि त्यांचा जी भावना, त्यांची मन ही सगळं कसं आनंदात असायचं आणि माहेरचे गाणे म्हणायच्या अथवा बहिणाबाई चौधरीचे जे आहेत ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटते तेव्हा मिळते भाकर, लगेच फिरवायला चालू.
अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, रावळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. लागले दळायला. हा, हे जी वातावरण, अगर माहेरचे गाणे, माझा बंधुराया ग त्याची खिलारी ग जोडी, माझी वहिनी ग, असं म्हणजे भावाबद्दलचं प्रेम, आई वडिलांबद्दलचं प्रेम ही ओवी मार्फत व्यक्त करत असे. त्यांच्या भावना, त्यांचं प्रेम ही दळतानी त्या पिठामध्ये संस्कारित होत असे. म्हणून जे साधं सिंपल जरी अन्न असेल ते गोड लागत होतं, रुचकर लागत होतं. आणि ह्या गाण्याद्वारे माहेरची आठवण आणि एक माया चांगल्या प्रकारे जुळल्या जायची. आता राहिले नाही, माया बी राहिली, गाणेच राहिले नाहीत ना आता ते, आणि ते दळणं पण राहिलं नाही. हं? आता आहे ते झलक दिखला जा, हा असले गाणे म्हणतात, हे चालले ती ददडंग ददडंग ददडंग. कसं लागायचा मेळ ही? हा हा प्रकार झालाय. आपले संस्कार, आपली भारतीय संस्कृती हे विसरत चाललोत आपण. पूर्वी प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असायचं. कुठलाही सार्वजनिक लग्न कार्याचा जरी स्वयंपाक असेल तरी तिथे गाणे म्हटले जायचे. बाया स्वयंपाक करताना गाणे म्हटले. त्याच्या मागचं कारण म्हणजे त्या गाण्यावर माया आणि त्या स्वयंपाकावर संस्कार हे दोन्ही एकाच वेळी होत असे. आणि त्याच्यामुळं ते अन्न रुचकर आणि आनंददायी असायचं, पचायला हलकं असायचं, बरं वाटायचं, मन प्रसन्न व्हायचं. म्हणून अन्न शिजवताना, अन्न बनवताना आपण आनंदाने बनवावं, प्रसन्न वातावरणात बनवावं, म्हणजे आपल्यावर त्याचा वाईट परिणाम होत नाही. त्याच्या मागचं हे कारण आहे. आता प्रत्येक ठिकाणी आपण बघतो, कुठेही आपण सार्वजनिक कुठलंही असं तर आनंदाच्या वातावरणामधलं जे अन्न बनवल्या जातं, केल्या जातं, ते चांगलंच लागतं आपल्याला, रुचकर लागतं. फक्त दुःखदायी गोष्टीतलं जे अन्न बनवल्या जातं, जिथं मी तर सांगतो ना, जिथल्या घरी किरकिर, भांडण, तंटे अशा काही गोष्टी असतात तिथलं अजिबात खाऊ नका तुम्ही. जिथं बिमार व्यक्ती असते तिथलं सुद्धा खाऊ नका, कारण तिथलं वातावरण जे आहे ते दुःखित असतं. ते घरातील सदस्य लोक हे टेन्शनमध्ये असतात त्या आजारी व्यक्तीच्या संदर्भात.
टेन्शनमध्ये असतात ते, आणि त्यांच्या हस्त जे हाताने बनवलेलं जे अन्न आपण खाल्लं, चहा पाणी जरी घेतलं तरी आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण त्यांचं मन ह्या आजारपणातल्या व्यक्तीबद्दल चालू असतं, मनामध्ये टेन्शन असतं आणि टेन्शन असल्यामुळे आपण त्यांनी बनवलेलं अन्न खाल्ल्यानंतर आपल्यावर सुद्धा वाईट परिणाम होतो. म्हणून अशा गोष्टी टाळा म्हणतो मी. तुम्ही गरिबाचा घरचं साधं सिंपल खा, जिथं वातावरण चांगलं आहे, जिथं चांगलं वाटतं, मन प्रसन्न होतं, त्या ठिकाणचं जरूर खा तुम्ही. तिथं जातीचा भेतीचा काही संबंध नाही आणायचा, फक्त वातावरण पाहायचं आणि अन्न तिथलं भक्षण करायचं, एवढं लक्षात ठेवायचं. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल, कारण मी काल व्हिडिओ टाकला की या घरचं अन्न खाऊ नका, त्या घरचं अन्न खाऊ नका, त्याच्या मागचं कारण हे आहे. आलं लक्षात? तर मंडळी, याबरोबरच आजचा आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ नमो।